मित्रांनो, नुकताच Aai Baba Retire Hot Ahet ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आलेली आहे. या मालिकेमधून प्रेक्षकांना एक नवीन केमिस्ट्री तसेच नवनवीन कलाकार पाहायला मिळत आहेत. तसेच या मालिकेचा पहिला एपिसोड प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. परंतु पहिल्या एपिसोड दरम्यानच मालिकेला प्रेक्षकांनी ट्रोल करायला घेतलेलं आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, या मालिकेचे कथानक थोडे वेगळे आहे. या मालिकेमध्ये सासू ही चांगली दाखवण्यात आलेली आहे तर सून ही खलनायिका दाखवण्यात आलेली आहे. त्यामुळेच आता प्रेक्षक म्हणतायत की स्टार प्रवाह ही वाहिनी पहिले तर सासूला निगेटिव्ह दाखवायची, आता सुनेंना निगेटिव्ह दाखवण्यात उतरलेली आहे. तसेच मालिकेतील कलाकारांची सध्या ओव्हर ऍक्टिंग जरा जास्तच चालू आहे असं सुद्धा प्रेक्षक म्हणतायत. याचबरोबर मालिकेचा पहिला एपिसोड जर इतका फालतू असेल तर संपूर्ण मालिका ही कशी असेल, आम्ही तर ही मालिका बिलकुल पाहणार नाही, यांसारख्या अनेक प्रतिक्रिया कमेंट्सच्या माध्यमातून प्रेक्षक देत आहेत. त्यामुळेच Aai Baba Retire Hot Ahet या मालिकेच्या पहिल्याच दिवशी प्रेक्षक मालिकेवरती प्रचंड भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही Aai Baba Retire Hot Ahet ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.